श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तर उद्या आहे बुधवार आणि उद्या आलेली आहे कालभैरव जयंती म्हणजेच कालाष्टमी. तर हा जो दिवस आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि कार्तिक महिन्यामधील ही कालभैरव जयंती जी आहे तर ती अतिशय महत्त्वाची मानली जाते, कारण की भगवान शिवशंकरांचा जो अंश आहे तर तो कालभैरव मानला जातो. कालभैरवाची उत्पत्ती ही भगवान शंकरांच्या रक्तापासून झाली होती आणि म्हणूनच हा जो कालभैरव जयंतीचा दिवस आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आणि म्हणूनच या कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला कोणती सेवा करणं जमलं नाही किंवा कोणती सेवा करणं झालं नाही तरीही फक्त कुत्र्याला आपल्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. त्यामुळं आपल्या सर्व दुःख, अडचणी, दारिद्र्य जे आहे तर ते नष्ट होणार आहे. आपलं सात पिढ्याचं दारिद्र्य देखील नष्ट होऊन आपल्या घराची प्रगती होणार आहे. तर हा जो दिवस आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो. म्हणून उद्याच्याला बघा आपल्याला आपल्या घराच्या आसपास कुठेही शिवमंदिर असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे, पूजा करायची आहे. त्यासोबतच जाताना बघा तुम्हाला बाजरीची भाकरी, थोडासा गूळ आणि एक लिंबाची फोड म्हणजेच लिंबू आणि का अर्धा कांदा असा नैवेद्य तुम्हाला घेऊन कालभैरव मंदिरामध्ये जायचं आहे किंवा शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जाऊन हा नैवेद्य तिथे अर्पण करायचा आहे. ही जी सेवा आहे तर ती तुम्हाला सकाळी करायची आहे आणि कालभैरव अष्टकमचं तुम्हाला पठण करायचं आहे. ही सेवा तुम्हाला सकाळी करायची आहे आणि जमलं तर दिवसभरामध्ये तुम्हाला ही वस्तू कुत्र्याला खाऊ घालायची आहे. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा गूळ पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे आणि जे आपण बाजरीची भाकरी करणार आहे किंवा चपाती करणार आहे तर ते पीठ मळताना हे गोड गुळाचं पाणी घालून आपल्याला याची भाकरी किंवा चपाती बनवायची आहे. त्यानंतरनं बघा आपल्याला त्याच्यावरती थोडासा गुळाचा खडा आणि त्यासोबतच थोडासा भंडारा तुम्हाला घ्यायचा आहे, गुळाचा खडा आणि ही बाजरीची भाकरी घेऊन कुत्र्याजवळ जायचं आहे आणि कुत्र्यालाही तुम्हाला खाऊ घालायचे आहे. त्या खाऊ घालण्या अगोदर बघा तुम्हाला ही जी चपाती आहे तर ती तूप लावून भाजायची आहे. त्यानंतरनं तिळाचं तेल जे आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला जे तीन बोटं आहेत तर ती बुडवायची आहेत. आता कोणती बुडवायची तर अंगठा आणि करंगळी सोडून राहिलेली जी बोटं आहेत तर ती तुम्हाला या तीळ तेलामध्ये बुडवायची आहेत आणि या भाकरीवरती अशी उभी ओढून घ्यायची आहेत आणि नंतरनं ही भाकरी जी आहे तर ती कुत्र्याला खाऊ घालायची आहे. या दिवशी कुत्र्याची जी सेवा आहे तर ती करण्याला खूप विशेष असं महत्त्व दिलं जातं, कारण की कालभैरवाच्या पाठीमागे बघा नेहमी कुत्रा असतो. तर आवर्जून तुम्हाला काळ्या कुत्र्याला खाऊ घालायचे आहे. तुमच्या घरामधील जर कुत्रा असेल तर तुम्ही त्या कुत्र्यालासुद्धा भंडारा लावून ही जी भाकरी आहे तर ती खाऊ घालू शकता. किंवा इतर कुठेही तुम्हाला कुत्रा दिसला तर इतर कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला तुम्ही ही जी वस्तू आहे तर ती खाऊ घालू शकता. कारण की या दिवशी कुत्र्याची सेवा करण्याला खूप विशेष असं महत्त्व दिलं जातं. म्हणून आवर्जून ही भाकरी जी आहे तर ती आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. कारण की उद्या बुधवार आहे, कालभैरव जयंती आहे म्हणजेच कालाष्टमी आहे. या दिवशी भैरवनाथाची विधिवत पूजा केली जाते. या दिवशी तुम्हाला बघा तुमच्या देवघरासमोर बसून कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. कालभैरव म्हणजेच जो आपला वाईट काळ असतो तर तो टळून जाण्यासाठी, आपल्यावरती कोणतंही विघ्न येऊ नये, संकट येऊ नयेत, यासाठी आपल्याला कालभैरवाची जी सेवा आहे तर ती आवर्जून करायची आहे. कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. अशा पद्धतीनं हा जो एक उपाय आहे तर तो उद्या आपल्याला आवर्जून करायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही केला तरीही चालेल, पण सकाळी केला तर अतिशय उत्तम राह राहणार आहे. यामुळं बघा आपल्या घरामध्ये जे पण दुःख आहे, अडचणी, दारिद्र्य आहे तर ते संपूर्णपणे दूर होणार आहे. तर आजची सांगितलेली माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.